रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महिला व बालकल्याण विभाग असो, महिला आयोग असो, सगळीकडे विचित्रपणा सुरू आहे. यशोमती ठाकूर. रुपाली चाकणकर या बेजबाबदारपणे वागत आहेत. अजित पवार कशासाठी हे सगळं सहन करत आहे हे आश्चर्य आहे. महिला व बालकल्याण विभाग असो, महिला आयोग असो, सगळीकडे विचित्रपणा सुरू आहे. या विभागाकडे कुणाचाच लक्ष नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याकडे लक्ष देण्याची नितांत गरज असल्याचं माजी महिला व बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी सांगितलंय. पाहूया त्या काय म्हणतात.
मला त्या राजकारणात पडायचं नाही आहे. रुपाली चाकणकर बेजबाबदारीने वागतायत हे तर सगळ्यांना माहिती आहे, पण अजितदादांना पण कशासाठी हे सहन करतायत हेही मला आश्चर्य आहे. आज खऱ्या अर्थानं ज्याला ते विषय समजतात महिलांचे, त्यांच्याकडे ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे महिला आयोग पण महिला व बाल कल्याण विभागाचं एक पार्ट आहे, महिला आर्थिक पण त्यांचा पार्ट आहे, ज्युवेनाईल जस्टिस पण एक पार्ट आहे. तुम्ही आता सी डब्ल्यू सीज जे आहे जिथे लहान मुलं जात असतात, काय काहीच नाही ना, सगळीकडे विचित्रपणा सुरू आहे. महिला व बालकल्याण विभाग असो, महिला आयोग असो, महिला आर्थिक विकास असो, त्या ठिकाणी कोणाचंच लक्ष नाही आहे. अजितदादांनी या सगळ्या गोष्टींकडे, मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टींकडे बघण्याची गरज आहे.